नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. काव्या आणि पार्थ आता एकमेकांसोबत खुश राहत असतात. काव्या पार्थला म्हणत असते, पार्थ आपण हे सहा महिने एकमेकांसोबत खुश राहून आनंदात घालूया, म्हणजे आपल्याकडे आपल्या सहा महिन्यांच्या प्रवासाच्या आठवणी असतील. आपण चांगले नवरा बायको नाही बनू शकलो तर काय झाले, आपण चांगले मित्र तर नक्कीच बनू शकतो. काव्याचे हे म्हणणे पार्थलाही पटते. तोही म्हणतो, हो नक्कीच आपण चांगले मित्र बनू शकतो. तर आता काव्या आणि पार्थ खुश असतात. तेव्हा पार्थ बोलता बोलता बोलून जातो, इसी बात पे आपण फिरायला जायचं का? नवरा बायको म्हणून नाही पण मित्र म्हणून तर आपण जाऊ शकतो. काव्यालाही पार्थचे म्हणणे पटते आणि ते फिरायला जायचं ठरवतात. पण त्यांचं हे बोलणं रम्या ऐकते. तिला काव्य पार्थसोबत फिरायला जाते हे अजिबात आवडत नाही. तिला काव्याचा खूप राग येतो आणि आता रम्या रागातच एक असा प्लॅन बनवते की काव्या फिरायला गेल्यावर परत आलीच नाही पाहिजे. मग आता काव्या आणि पार्थ दोघेही फिरायला निघतात. त्यांच्या मागे रम्याही त्यांचा पाठलाग करत असते. तेव्हा जात असताना काव्या पाणीपुरीचा गाडा बघते आणि पार्थला म्हणते की चला आपण पाणीपुरी खायला जाऊ. पार्थ गाडी थांबवतो. गाडीतून उतरून पाणीपुरी खायला जात असते काव्या. पार्थ मात्र गाडी पार्क करत असतो. तेव्हाच रम्याचा रम्या तिचा डाव साधते आणि तिचा माणसाला इशारा करते. तो माणूस मोठा ट्रक भरधाव वेगाने चालवत येत असतो. रस्ता क्रॉस करत असलेल्या काव्याचे मात्र त्या ट्रककडे लक्षही नसते, पण पार्थचे त्या ट्रककडे लक्ष जाते. पार्थ काव्याला आवाज देत धावत तिला वाचवण्यासाठी येतो. ट्रक काव्याला धडक देईल तेव्हा पार्थ काव्याला बाजूला ओढण्याचा प्रयत्न करतो आणि त्या ट्रकची थोड्या प्रमाणात धडक बसून काव्या आणि पार्थ दोघेही रस्त्याच्या बाजूला पडतात. तेव्हा काव्याच्या डोक्याला मार लागतो, ती बेशुद्ध होऊन पडते. तेव्हा पार्थलाही थोडा मार लागलेला असतो. मग तो धावपळ करत काव्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, पण काव्या डोळेही उघडत नसते. पार्थ रडत रडत काव्याला म्हणतो, काव्या डोळे उघडा ना, तुम्हाला काही झालं तर मी नाही जगू नाही शकणार, तुमच्याशिवाय माझ्या जगण्याला अर्थ नाही, प्लीज काव्या उठा ना, तुम्ही उठला नाही तर मी इथेच माझा जीव सोडेल. पार्थचे हे शब्द ऐकताच काव्याला शुद्ध येते. तर प्रेक्षकांनो, मालिकेतील हा ट्विस्ट बघायला तुम्हाला आवडेल का? तुम्हाला काव्या पार्थची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मालिकेची पुढील स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे.